ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंदिरानगर परिसरातील जनार्दनवाडीजवळील प्रतिभा संकुलच्या तिसऱ्या मजल्यावर सनकिस्ट मेकअप बाय दर्शना या अत्याधुनिक ब्युटी पार्लर व अकॅडमीचे भव्य उद्घाटन 18 नोव्हेंबर 2025 रोजी उत्साहात पार पडले. उद्घाटनाचा कार्यक्रम सनकिस्ट ब्युटी अकॅडमीच्या संचालिका दर्शना सारवान भंडारी व आदित्य दिलीप भंडारी यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या प्रसंगी परिवारातील रमेश सारवान व संपूर्ण भंडारी कुटुंब उपस्थित होते. कार्यक्रमाला सामाजिक, शैक्षणिक व व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवरांचीही उपस्थिती लाभली. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश संघटक अतुल मते, भारतीय मीडिया फाउंडेशनचे अध्यक्ष अजय लोथे, आयटीआयचे प्राचार्य मोहन तेलंगी, उपनगरच्या माजी नगरसेविका सुषमा पगारे तसेच गोविंद ज्वेलर्सच्या संचालिका कोमल कुलथे यांचा विशेष सहभाग होता. उद्घाटनानंतर सलून व अकॅडमीमध्ये उपलब्ध असलेल्या विविध सर्व्हिसेसची माहिती संचालिका दर्शना भंडारी यांनी दिली. सनकिस्ट मेकअप बाय दर्शना येथे सर्व प्रकारचे skin facial, machine treatment, bridal makeup, pre wedding आणि maternity makeup, professional makeup master classes, basic to advance skin आणि hair courses, hair cutting, colour treatment, body spa, manicure, pedicure अशा असंख्य सेवा आणि प्रशिक्षण कोर्सेस उपलब्ध आहेत. नाशिककरांनी या आधुनिक सुविधा अनुभवण्यासाठी पार्लरला नक्की भेट द्यावी. तसेच करिअर घडवू इच्छिणाऱ्या विद्यार्थिनींनी अकॅडमीला एकदा अवश्य भेट द्यावी, असे आवाहन संचालिका दर्शना भंडारी यांनी केले. ब्युरो रिपोर्ट रणजित झापलटेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
नमस्कार, मी दर्शना सारवान भंडारी. आज इथे आपल्या इंदिरानगर परिसरात सनकिस ब्युटी सॅलॉन आणि अकॅडमीची आज मी ओपनिंग केलेली आहे. इथे इंदिरानगर परिसरात जेवढे पण लेडीज किंवा मग मुली वगैरे असतील तर त्यांनी प्लीज विजिट करा सॅलॉनवर, कारण की मी एक एस्थेटिशियन आहे. सो आपल्याकडे पूर्ण स्किन ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत, according to skin, skin facials आहेत, जे की आपण मशीन ट्रीटमेंट्स आहेत, जे की आपण मशीन थ्रू प्रॉपर वर्क करतो. प्लस आपल्याकडे अकॅडमी पण आहे, स्किन अकॅडमी, मेकअप अकॅडमी आणि भरपूर आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे. आणि वन मंथ मी चांगली ऑफर पण लावणार आहे. So do visit, please visit करा आणि सपोर्ट करा. Thank you.
नमस्कार, मी कोमल अमोल कुलथे, गोविंद ज्वेलर्सची संचालिका, उपनगर. दर्शना मला मुलीसारखीच आहे आणि आज तिने इतकं छान पाऊल उचललं आहे, त्याच्याबद्दल तिचं खूप खूप अभिनंदन. आणि मी तिचं यश पहिल्यापासून बघत आलेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की याच्या पुढेही ती यशाची शिखरे शिखरे पार करेल, सर करेल आणि खूप खूप best wishes.
Thank you, definitely. Thank you so much.
Love.
आज इंदिरानगर या ठिकाणी आमच्या भगिनी दर्शना भंडारी यांचा सनकिस हे ब्युटी पार्लर या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडला. अतिशय दिमाखात या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा पार पडत असताना परिसरातील सर्व नागरिकांनी, विशेषतः महिलांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली आणि खऱ्या अर्थाने महिलांचं लेणं म्हणतो आपण आणि खऱ्या अर्थाने सौंदर्य वाखाणण्यासाठी कुठेही बाहेर जाण्याची गरज आता राहिलेली नाही आहे, कारण दर्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी सुंदर असं ब्युटी पार्लर या ठिकाणी उभारण्यात आलं आहे. आणि बघितलं आपण जसं अगदी अद्ययावत सगळ्या सुविधा पार्लरसाठी ज्या ज्या गोष्टी आपल्याला नाशकातून बाहेर जावं लागत होतं त्या सर्व गोष्टी या ठिकाणी आलेल्या आहे. आणि मला नक्कीच खात्री आहे, इंदिरानगर असेल, नाशिक असेल, परिसरातील सर्व महिला भगिनी या पार्लरचा उपभोग घेतील, उपयोग करतील आणि नक्कीच याच्यामध्ये चार चांद लागल्याशिवाय असं वाटत नाही. मी दर्शनाला आजच्या या कार्यक्रमानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी माजी नगरसेविका सुषमा रवी पगारे आणि आज आम्ही सगळ्याजणी इथे दर्शनाला कॉंग्रॅच्युलेट करण्यासाठी आलो आहोत. दर्शनाने आपलं नवीन सलॉन ओपन केलेलं आहे. सलॉनचं नाव आहे सन किसेस ब्युटी पार्लर. दर्शना, तुला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि सगळ्या उपनगरवासियांकडून.
Thank you so much, ma'am. Thank you so much.
दर्शना आमच्या उपनगरमधली खरंच एक कर्तृत्ववान महिला आहे आणि तिने स्वतःचा बिझनेस आता सुरू केलेला आहे. तर नक्कीच आमच्या सगळ्यांकडनं दर्शनाला लाख लाख शुभेच्छा.
Thank you so much.
धन्यवाद.
सनकिस ब्युटी या ब्युटी पार्लरचा आज इंदिरानगर परिसरामध्ये उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. त्यासाठी अगदी म्हणजे महिला वर्गाने अगदी आवर्जून उपस्थिती लावलेली असल्याने आणि त्यांनी इथे बघितल्यानंतर सलूनमध्ये प्रवेश करतेच वेळी त्यांना सर्व सौंदर्य प्रसाधनं आणि आधुनिक उपकरणांची त्यांना ते अगदी डोळ्यांनी बघून त्यांना अगदी विश्वास झाला का आमच्या या परिसरामध्ये नव्यानेच अगदी जे काही ब्युटी पार्लर म्हणजे महिलांना जे अपेक्षित असतं का ज्या सर्व सुविधा इथे उपलब्ध आमच्या दर्शनाताई भंडारींनी या इथे या परिसरात उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ती सेवा सुविधा त्यांनी अगदी मनाजोगती महिलांच्या इथे उपलब्ध झालेली आहे. त्याबद्दल आपण दर्शनाताईंना शुभेच्छा तर देतोच आहे आणि त्यांची व्यवसायवृद्धी आणखी इथे हो अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
सनकिस ब्युटी पार्लरसाठी मी आज व्हिजिट द्यायला आलो होतो. आज कार्यक्रम खूप छान, कार्यक्रमाला उपस्थिती दिली. मला गर्व हे आहे का माझी विद्यार्थिनी आहे दर्शना सारवान, तिने फॅशन डिझाईनमधून आता ब्युटी पार्लरपर्यंत ती पोचली आहे. फक्त पोचलीच नाही आहे, तर तिने बरेचसे गिफ्ट, काय त्याला म्हणतात, कॉम्पिटिशन्स नॅशनल लेवल पण जिंकले आहेत आणि ती इथे एक छानपैकी चांगला सेटअप उभा केलेला आहे आणि मी तिला खूप शुभेच्छा देतो का तिचं आयुष्य असंच यशस्वी हो आणि ती अजून तिचं नाव कमावं अशी मी शुभेच्छा देतो.
आपलं नाव सर?
मी मोहन तेलांगी, सातपुडा ITI principal. धन्यवाद.